ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी PrabandhBhumi चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.
दीपक गायकवाड याची निधी रिसर्च फर्म नावाची कंपनी आहे. त्या कंपनीतून त्याने बऱ्याच लोकांना निरनिराळ्या व्याज मोठ्या व्याजदराचे आमिष दाखवून आठ टक्के, दहा टक्के, पंधरा टक्के अशा पद्धतीने व्याजदराचे निरनिराळ्या स्कीम काढून लोकांना कमी कालावधीमध्ये जास्त व्याज देण्याचं आमिष दाखवून त्यांच्याकडून सुमारे आत्तापर्यंत आमच्याकडे आलेल्या तक्रारीनुसार सा सातशे लोकांच्या जवळपास तक्रारी आलेल्या आहेत. त्यानुसार त्यांच्याकडून सुमारे एकोणचाळीस करोड रुपयाचा त्यांनी अपहार केल्याचं प्रथमदर्शनी दिसून आलेलं आहे. त्यामुळे सदरचं प्र सदरचं प्रकरण हे मोठ्या स्वरूपाचं असल्यामुळे, यात इन्व्हॉल्व असलेले अमाऊंट मोठी असल्यामुळे, जास्त इन्व्हेस्टर इन्व्हॉल्व असल्यामुळे सदरचा तपास हा सदरची तपास हा आम्ही आर्थिक गुन्हे शाखा ठाणे येथे वर्ग करण्याबाबत माननीय वरिष्ठांना विनंती केली आहे.